नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आमचा महाराष्ट्र. आज आपण अकोले तालुका, जिल्हा अहमदनगर, पूर्वीचं आताचं अहिल्यानगर, इथे खूप प्राचीन असं शिवमंदिर पाहण्यासाठी आलो आहोत. हे 12व्या शतकामधील शिवमंदिर आहे. याचं शिवमंदिराचं नाव अमृतेश्वर महादेव मंदिर आहे. तर हे मंदिर आपण पाहूया, मंदिराचा इतिहास जाणून घेऊया, मंदिराची रचना जाणून घेऊया. मंदिर खूप जुनं आहे, पुरातन आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता. तर चला आपण या मंदिराबद्दल माहिती जाणून घेऊया आणि मंदिराच्या बाजूलाच पुष्करणी पाहूया. या माझ्यासोबत मित्रांनो. चला आता आपण अमृतेश्वर मंदिरात जाऊ आणि त्याचबरोबर ह्या मंदिराचा इतिहासही जाणून घेऊ. सर्वात प्रथम आपण हे जाणून घेऊया की अमृतेश्वर हे नाव इथे का पडले. तर ह्याच्यामागे पौराणिक कथा आहे, इतिहास आहे, समुद्रमंथनाचा इतिहास आहे, समुद्रमंथनाची कथा आहे. जेव्हा समुद्रमंथन झालं, समुद्रमंथनामध्ये अमृत निघालं, ते अमृत प्राशन करण्यासाठी देव इथे नेवासा आणि देवाळी इथे बसलेले होते आणि त्यांच्यामध्ये राहू नावाचा राक्षसीमध्ये वेश पालटून बसला होता. तर त्या राहू नावाच्या राक्षसाला वेश पालटून बसल्यामुळे ते अमृत प्राशन करता आलं. त्यानंतर हे चंद्रदेवाला कळलं. चंद्रदेवाने विष्णू भगवानांना सांगितलं की अमृत यांनी राहूने प्राशन केले म्हणून. त्यानंतर राहूने अमृत प्राशन केलेले विष्णू भगवानांना चंद्रदेवाने सांगितल्यानंतर विष्णुदेवांनी राहूचे शिर उडवले. ते आजच्या राहुरी आहे इथे त्याचे शिर उडवले आणि राहुरीमध्ये तुम्ही राहुरीला नाव त्याच्यामुळेच राहुरी पडले. आणि राहुरीमध्ये राहू राक्षसाचं मंदिर पण आहे. ते जे धड होतं ते पळत पळत इथपर्यंत आलं आणि त्याच्यामागे विष्णू भगवानही आले आणि विष्णू भगवान आल्यानंतर विष्णू भगवानांनी ते धड इथे पाडलं आणि त्या धडाचं हृदय विष्णू भगवानांनी फोडलं आणि त्यातून अमृताचा प्रवाह निघाला. जो अमृताचा प्रवाह निघाला त्या त्या प्रवाहाची पुढे नदी झाली आणि तीच प्रवरा नदी आणि तिला अमृतवाहिनी असं म्हटलं जातं. आणि जो अमृत जिथे पडलं ती ही जागा आणि त्यामुळे त्याला अमृतेश्वराचं नाव पडलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, हे मंदिर 12व्या शतकामध्ये शिलाहार राजे झांज ह्यांनी बांधलेले आहे. खूप सुंदर अशी नक्षीकामे ही पहा तुम्ही. ही वेलपट्टी मंदिराच्या चारही साईडला अशी वेलपट्टी, खूप सुंदर अशी वेलपट्टी काढलेली. आणि वरती पाहू शकता तुम्ही, वरती असा गोल दगडाने कोरलेला दगोल आहे. हे बांधकाम पाहिलं तर असं वाटतं की हे लेंथ मशीनमध्ये केलेलं आहे, परंतु नाही मित्रांनो, हे लेंथ मशीनमध्ये नाही, हे हाताने घडवलेले दगड आहेत, हाताने केलेलं कोरीव काम आहे. आणि ह्या वेलींच्या साईडलाच तुम्हाला छोटे छोटे कळस दिसतील, पाहू शकता. तर खूप सुंदर असे कळस आहे. हे मंदिर चुना वगैरे काही न वापरता केले, हे त्यावेळेच्या इंटरलॉक पद्धतीने केलेले, जे दगडांमध्ये खाच्या पाडून एकामध्ये एक दगड गुंतवले जातात, या पद्धतीचं हे इंटरलॉक पद्धतीने दगड बांधलेलं आहे. हे पाहू शकता मित्रांनो, खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे दगडामध्ये. मंदिराला चारही बाजूने तुम्ही हे नक्षीकाम पाहू शकता. ही या पद्धतीची नक्षी, ही चारही बाजूनी, आणि ह्याच्या खाली एक नक्षी, ही एक, ह्याच्या खालची एक नक्षी, ही एक. ह्या नक्षी मंदिराच्या पूर्ण चारही बाजूनी पाहू शकता तुम्ही. या माझ्यासोबत. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे याला दोन्ही बाजूनी दरवाजे आहेत, पाहू शकता. हे मंदिर खूप सुंदर असं मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरावर खूप मूर्ती आहेत विष्णूच्या, ज्या इथे कोरलेल्या आहेत. पहा, खूप सुंदर अशा मूर्तिकाम केलेलं आहे इथं कोरीव दगडामध्ये, आणि त्यावरची नक्षी खूप सुंदर आहे. वरती नक्षी पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी नक्षी. मित्रांनो, शिलाहार राजा वंशातील झांज राजाने जे हे मंदिर बांधले, तर त्याने गोदावरी ते भीमा या पात्रामध्ये जवळजवळ 12 मंदिर, शिव मंदिर बांधलेली आहेत. तर हे एक त्यातलं मंदिर आहे. त्याने जुन्नर भागामध्ये पण तुम्हाला पाहू शकता तुम्ही, हरिश्चंद्रगडाच्या त्या बाजूने पायथ्याशी नागेश्वर मंदिर आहे, कुकडेश्वर मंदिर आहे, हेही शिलाहार राजाने यांनी बांधलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. या आता मंदिराच्या पुढच्या साईडला येऊ आपण. मित्रांनो, या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य आहे, इथे दोन नंदी आहेत, पाहू शकता तुम्ही. शंभो, हे पहा, हा एक मोठा नंदी आहे, ह्याच्या बाजूला एक छोटा नंदी. आणि मित्रांनो, हे तुम्हाला समोरचे जे स्तंभ दिसतात ना, हे दोन स्तंभ, हे तीन स्तंभ दिसतात ना, हा स्तंभ पहा, ह्या विरगळी एकावर एक रचून इथे सपोर्ट म्हणून दिलेलं आहे. हे पहिलं नव्हतं हा स्तंभ. या मित्रांनो, हा बाहेरील गाभारा आहे, खूप सुंदर असा गाभारा आहे. पाया हे यक्षांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. चारही बाजूला चार मूर्ती आहेत आणि ह्याच्यावरती डिझाईन आहे, डिझाईनच्या वरती पण चार मूर्ती कोरलेल्या आहेत चारही बाजूला, पाहू शकता तुम्ही. आणि एकदम सेंटरला विष्णू भगवानाची मूर्ती आहे, ही पाहू शकता तुम्ही.
अशा पद्धतीने खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. हे मंदिराचा दरवाजा आहे. खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे याच्यावरती. हे पहा, इथे गणेशपट्टी आणि त्याच्यावरती हे जे फूल पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असं दगडामध्ये कोरलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असं दगडामध्ये कोरलेलं आहे. मित्रांनो, हे शिवलिंग आहे, मुख्य शिवलिंग. असं सांगितलं जातं की शिवलिंगाच्या खाली झरा आहे, तीच प्रवरा नदी, अमृत वाहिनी नदीचं हे उगमस्थान आहे. इथूनच नदी चालू होते. आणि हे शिवलिंग पावसाळ्यात 4 महिने पाण्यामध्येच असतं. आता पण सध्या पाण्यामध्येच आहे, पाहू शकता तुम्ही. हा पाठीमागील दरवाजा आहे. ह्यावर तुम्ही कोरलेल्या मूर्ती पाहू शकता. हे पहा, खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. इथेही गणेशपट्टी, गणेशपट्टीच्या वरती फूल कोरलेले आहे. या आपण आतमध्ये जाऊया. हे मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे खांब, ह्या खांबावर खूप सुंदर अशा मूर्ती कोरलेल्या आहेत. ह्या खांबावर हे मंदिर पूर्ण आहे. आणि मित्रांनो, ही शिल्पकला पहा, हे शिल्प किती सुंदर सुंदर कोरलेले आहेत, पाहू शकता तुम्ही दगडांवर. आणि मित्रांनो, इथे जे वरती दिसते ना, समुद्र मंथनाच्या वेळेची शिल्प आहेत, त्यावेळेचे एक एक शिल्प आहे, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असे शिल्प आहेत. हा खांब पाहू शकता, खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. हे पूर्ण मंदिर आहे ना, इथे कुठे चुना वगैरे काही वापरलं नाही. हे मंदिर इंटरलॉक पद्धतीने बनवलेलं आहे, दगडामध्ये दगडे बसवलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, वरती चारी बाजूला 4 मूर्ती कोरलेल्या आहेत. हे पहा, आपण आता सध्या मंदिराच्या सभामंडपामध्ये आहोत. खूप सुंदर अशी कलाकृती, ही हेमाडपंथी कलाकृती आहे. हे ते मुख्य 6 खांब आहेत. 6 खांबांच्या पाठीमागे भिंत आहे. भिंतींमध्ये पण अर्धे भिंतीमध्ये अर्धे बाहेर खांब कोरलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही. या इथे वरती कोरीव काम केलेले समुद्रमंथनाच्या वेळेचे देखावे कोरलेले तिथे या पद्धतीने. प्रवेशद्वार आहे पाठीमागील, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर अशा पद्धतीने कोरून बनवलेले आहे, पहा तुम्ही.
ह्या बाजूला दोन, इथे एक आणि इथे एक कोनाडे. कदाचित हे दिवा वगैरे ठेवण्यासाठी केलेले असावे त्या काळात. ही पहा, दगडामध्ये कोरलेली खूप सुंदर अशी शिल्पकला आहे. 12व्या शतकात मधली ही शिल्पकला आहे. ही नक्षी पाहू शकता तुम्ही, एकसारखी नक्षी शिल्पकला पाहू शकता तुम्ही. ही जी खजुराहोमध्ये तुम्हाला दिसून येते, ह्या इकडे या साईडला एक आहे आणि ह्या साईडला एक शिल्प आहे जे आत्ता सध्या भग्न अवस्थेत आहे. हे खजुराहोमध्ये तुम्ही अशा पद्धतीचे शिल्प पाहू शकता. आणि अजूनही मी तुम्हाला विशेष दाखवतो मित्रांनो, ह्या छोट्या ज्या नक्षी दिसतात ना तुम्हाला, हे लांबून पाहिलं तर तुम्हाला कळणार नाही काय आहे, पण मी कॅमेरा जवळून घेतो, बघा तुम्ही ह्या नक्षीमध्ये पहा, नक्षीमध्ये छोट्या छोट्या मूर्ती कोरलेल्या आहेत, दिसतात का तुम्हाला? छोट्या छोट्या, खूप छोट्या अशा मूर्ती आहेत ह्या नक्षीमध्ये कोरल्या आहेत, पूर्ण वरपर्यंत आहे. तर ह्या आधुनिक काळातही अशक्य अशी गोष्ट आहे. आधुनिक काळात मशनरीनी केलं तर होऊ शकतं, परंतु त्या काळात मशनरी नसतानाही इतकं सुंदर असं शिल्प कोरलेलं आहे इथे. हे पहा, पूर्ण बघा स्तंभाचा आकार दिला आहे नक्षीला, पाहू शकता तुम्ही किती छोटं छोटं छोट्या पद्धतीने जे कोरीव काम केलं आहे ते एकदम ॲक्युरेट पद्धतीने केलेलं आहे हे असं. आणि ह्या साईडला पण तुम्ही पाहू शकता, हे पहा, ह्या छोट्या छोट्या ना नक्षीमध्ये मूर्ती कोरलेल्या त्या. हे पहा, ह्या सहज जर तुम्ही लांबून असे पाहायला गेलं तर तुम्हाला नक्षी वाटेल, परंतु जवळ जाऊन तुम्ही जेव्हा पाहाल ना तेव्हा तुम्हाला कळेल का ह्या मूर्ती आहेत छोट्या छोट्या छोट्या. ह्या अशा पद्धतीने नक्षीकाम हे कोरलेलं आहे इथे. मित्रांनो, इथे भगवान विष्णू शय्यावर झोपलेले आहेत. खूप छोटीशी अशी नजरेला दिसत नाही, पण जेव्हा जवळून जाऊन पाहतो ना आपण तेव्हा कळते का ती त्या मूर्तीमध्ये काय नक्की कोरलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असं कोरलेलं कोरीव काम आहे. ही पहा मित्रांनो, ही पुष्करणी, हिचं नाव विष्णुतीर्थ असं आहे. खूप सुंदर अशी पुष्करणी. इथे एक गणपतीची कोरीव मूर्ती आणि बाकीच्या खोबण्यांमध्ये विष्णूच्या मूर्ती आहेत. ही बघा, शेषशाही झोपलेली ही एक आहे. अशा या खोबण्या आहेत सगळ्या आणि ह्यांच्यामध्ये विष्णूच्या अनेक मूर्त्या आहेत. ह्या पाहू शकता तुम्ही. ही पुष्करणी, ह्यामध्ये स्वच्छ पाणी आणि ह्या विष्णूच्या सर्व मूर्त्या आहेत जागजागी.
गदाधारी, शेषधारी अशा अनेक विष्णूच्या मूर्त्या आहेत या इथे. ह्या जवळजवळ 15-16 खोमण्यात. त्याच्यामुळे विष्णूच्या मूर्त्या इथे असल्यामुळे ना या पुष्करणीला विष्णुतीर्थ असं नाव पडलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता, खूप सुंदर असं कोरीव काम आहे. तर ही अशी पुष्करणी. मित्रांनो, हे मंदिर आहे ना दगडांमध्ये बांधलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये ना कोणत्याही प्रकारचा चुना वगैरे वापरला आहे. हे दगड एकमेकात इंटरलॉक पद्धतीने हे मंदिर बांधलेले आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे असे दगडांना खाचा पाडून एकात एक गुंतवले जातात. अशा पद्धतीने इंटरलॉक पद्धतीने हे मंदिर बांधलेले आहे. वरून पूर्ण पुष्करणी दिसते पहा, पायऱ्या वगैरे आहेत. आज आपण अमृतेश्वर मंदिर पाहायला आलो होतो. ह्या मंदिर अकोले तालुक्यामध्ये रतनगड किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. इथूनच जवळ हरिश्चंद्रगड आहे, प्रवरा नदीचा उगम स्थान आहे. तर हे अमृतेश्वर मंदिर 12व्या शतकातलं मंदिर आपण पाहिलं. मंदिराची खूप सुंदर अशी कलाकृती पाहिली. मंदिराची रचना इंटरलॉक पद्धतीने ती आपण व्यवस्थित पाहिली. मंदिराचा इतिहास जाणून घेतला. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करू शकता, कमेंट करू शकता. माझा चॅनल आहे आमचा महाराष्ट्र. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, म्हणजे जेणेकरून पुढे मी जे काही व्हिडिओ बनवेल ते तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला मित्रांनो, धन्यवाद. ओम नमः शिवाय.